आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ज्याचा उल्लेख झाला मगाशी आपण फिल्ममध्ये देखील बघितलं, मोठ्या प्रमाणात दख्खनच्या इतिहासामध्ये आमच्या रामोशी समाजाच्या वेगवेगळ्या राजांनी केलेलं कार्य हे अतिशय अतुलनीय अशा प्रकारचं कार्य आहे. पण त्याच सोबत जो इतिहास आपण बघितलेला आहे, गुलामगिरी नंतर त्या गुलामगिरीतून बाहेर पडण्याकरता ज्यावेळी छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातींना एकत्रित करून त्या ठिकाणी मावळ्यांची फौज उभी केली आणि स्वराज्याचा झेंडा हा या ठिकाणी या मराठी भूमीमध्ये लावला, त्या स्वराज्याच्या झेंड्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या ज्या लोकांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं त्यातले प्रमुख हे बहिर्जी नाईक होते. शत्रूच्या छावणीमध्ये अचूकपणे शिरणारे बहिर्जी नाईक, त्या ठिकाणी शत्रूची सगळी माहिती आणणारे बहिर्जी नाईक. आणि एकदा बहिर्जी नाईकांनी सगळी माहिती आणली की महाराज त्या ठिकाणी गनिमी कावाचा वापर करायचे आणि पाच हजार मावळ्यांनी लाखोची फौज त्या ठिकाणी समाप्त करून टाकायचे आणि स्वराज्याचा झेंडा त्या ठिकाणी लागायचा. त्या सगळ्याच्या पाठीशी महाराजांचा सर्वाधिक विश्वास असलेले बहिर्जी नाईक होते आणि त्यांची ती गुप्तहेर पद्धत होती की ज्या पद्धतीमुळे स्वराज्याला सगळी माहिती आधीच मिळायची. आणि म्हणूनच बहिर्जी नाईकांना तिसरा डोळा म्हणून संबोधण्यात आलं. महाराजांचा डोळा, महाराजांचा कान हे बहिर्जी नाईक या ठिकाणी होते. आणि आमच्या रामोशी समाजावर महाराजांचा इतका विश्वास होता की अनेक किल्ले हे रामोशी, बेरड, बेडर समाजाच्या किल्लेदारांना महाराजांनी सोपवून दिले होते. महाराजांना माहिती होतं हा रामोशी इतका प्रामाणिक आहे, जीव गेला तरी किल्ल्याचं दार कधी उघडणार नाही, गनिमाला कधी सामील होणार नाही. हा विश्वास छत्रपती शिवरायांचा आमच्या रामोशी समाजाच्या प्रती होता. आणि म्हणून स्वराज्याच्या लढाईमध्ये, देव देश आणि धर्माच्या लढाईमध्ये अग्रसर राहिलेला समाज आमचा रामोशी, बेडर, बेरड समाज हा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.